नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे निमसोड येथे भव्य दिव्य bailgada sharyat पार पडत आहे व या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. व मंडळी, आज या मैदानात आपल्या सर्वांची A1 जोडी, महाराष्ट्राची लाडकी जोडी बकासुर आणि घोटचा सर्जा आज या मैदानात गट क्रमांक 3मध्ये पळाले व गटपास झाले. मंडळी, आपल्या लाडक्या बकासुर आणि घोटच्या सर्जाच्या गटात कोणीच गाडी झुपली नाही व मंडळी, गाडी सुंदर अशी पळाली मंडळी. व चला पाहूया गट क्रमांक 3चा निकाल. व मंडळी, त्या अगोदर आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
करांचा सर्जा सुटली. लढत चालली. गट क्रमांक 3 मध्ये एकच गाडी पळते आणि एकच गाडीमध्ये सुंदर अशी गती आहे. डावीला पळतोय घोटकरांचा सर्जा आणि उजवीला पळतोय सुसगावकरांचा बकासूर. आणि बबलू चाचाचं निर्विवाद वर्चस्व. गाडी धरा, गाडी धरा, निकाल घ्या पंच. गड क्रमांक 3 चा निकाल, 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून आली गाडी सतीश शेठ चव्हाण निमसोड हैदराबाद JK group Bangalore 7171 ड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहला ज्या बैलानं खरोखर अखंड महाराष्ट्र गाजवला आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्राची लोकप्रियता जवळपास 14 देशामध्ये पोहोचवली असा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव संतोष साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ घरत कलाव यांचा या ठिकाणी नवमिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर डावीला, एक मिनिट थांबा, त्याचबरोबर डावीला पाहिला अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाईकरांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी आणली बबलू ड्रायव्हरनं, गाडी सेमीला पात्र. तुमच्या.